विद्यार्थी मित्रांनो, मराठी सेट परिक्षेसाठी तर उपयुक्त आहेच, पण इतर स्पर्धा परीक्षांसाठी पण उपयुक्त अशा काही कथा कादंबरींचे नावं आपल्याला विचारले जातात. तर मी मराठी विज्ञान कथा, प्रसिद्ध विज्ञान कथा ज्या परीक्षेत विचारल्या जातील, काही जे विज्ञान कथाकार आहेत त्यांचे नावं आणि त्यांनी लिहिलेल्या कथा यांचे पॉईंट्सनुसार मी काढलेले आहेत प्रत्येकाचे. तर आता आपण बघूया की पहिले जे विज्ञान कथाकार हे जयंत नारळीकर यांनी विज्ञानाच्या कोणत्या कोणत्या कथा लिहिल्या. तर यक्षाची देणगी, अंतराळातील भस्मासूर, टाईप मशीनची किमया, सूर्याचा प्रकोप ह्या त्यांच्या गा हे त्यांचे गाजलेले कथासंग्रह आहेत. यक्षाची देणगी या कथासंग्रहात एकूण बारा कथा आहेत. त्यानंतर सुभाष जावडेकर त्यांच्या त्यांनी जे लिहिले आहे ते विज्ञान कथा म्हणजे गुगली, वामनाचे चौथे पाऊल, संगणकाची सावली, आकाश भाकिते, कुरुक्षेत्र असे त्यांचे कथासंग्रह. गुगली हा जो त्यांनी कथासंग्रह लिहिला सुभाष जावडेकरांनी तो एकोणवीसशे एक्क्याण्णवमध्ये लिहिला आणि या कथासंग्रहामध्ये एकूण अकरा कथा आहेत. त्यानंतर भारा भागवत. आता भारा भागवतांनी एकोणवीसशे चौतीस मध्ये मंगळावर स्वारी ही पहिली विज्ञान कथा लिहिली. उडती तबकडी ही त्यांची विज्ञान कथा, त्यामध्ये सात कथा आहेत. आता तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न विचारू शकतात की भारा भागवत यांची पहिली विज्ञान कथा कोणती, तर मंगळा मंगळावर स्वारी. आणि किंवा उडती तबकडी यामध्ये किती विज्ञान कथा आहेत, किती कथा त्यांनी लिहिलेल्या आहेत, अशा प्रकारचे प्रश्न ते विचारू शकतात. तर सात कथा असं आपण उत्तर. आता हे तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर कशाही पद्धतीने प्रश्न विचारले तरी तुम्ही ते देऊ शकतात. किंवा भारा भागवत यांनी पहिली विज्ञान कथा केव्हा लिहिली, तर एकोणावीसशे चौतीसमध्ये. अशा कशाही प्रकारचे प्रश्न आपल्याला एम सी क्यू येतात हे माहीतच आहे. तर आपल्याला जर ही माहिती असेल तर आपण कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारलेले असतील परीक्षेमध्ये तरी आपण त्याचं उत्तर देऊ शकतो. आता त्यानंतर बाळ फोंडके, सायन्स टुडेचे संपादक म्हणून त्यांनी कार्य केले. तर सायन्स टुडेचे संपादक कोण होते विज्ञान कथेमध्ये किंवा सायन्स विज्ञानामध्ये, तर बाळ फोंडके. तुम्हाला ह्या माहितीवरून प्रतिमा, युरेका, अमानुष, चिरंजीव, गुड बाय अर्थ, गोलमाल, अखेरचा प्रयोग, व्हर्च्युअल रियालिटी, खिडकीलाही डोळे असतात, दृष्टी, भ्रम, गर्भार्थ, कर्णपिशाच इत्यादी त्यांचे कथासंग्रह आहेत. आता एखाद्या ह्यापैकी कोणता एक कथासंग्रह की ब व्हर्च्युअल रियालिटी हा ही विज्ञान कथा कोणी लिहिली असाही प्रश्न ह्याच्यातून कोणतीही कथा घेऊन असेही प्रश्न विचारू शकतात. म्हणून आपल्याला सर्व माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर निरंजन घाटे. आता साक्षात्कार, सुपरमॅन, पेजॅक, भविष्यवेध, प्रोटोकॉल, युगंधर, यंत्रलेखक, प्रतिरूप, करड्या छटा, जीवनचक्र हे त्यांचे कथासंग्रह. यापैकी निरंजन प्रोटोकॉल हा ही विज्ञान कथा कोणी लिहिली असाही प्रश्न विचारू शकतात. निरंजन घाटे. स्पेसजॅक ही विज्ञान कथा कोणी लिहिली तर निरंजन घाटे. आणि म्हणजे यापैकी अशा पद्धतीने प्रश्न मराठी सेट परिक्षेसाठी तर विचारतीलच, पण इतरही स्पर्धा परीक्षांसाठी कशाही पद्धतीने विचारू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.